जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
वैकुंठवासी राजाबापू पाटील यांच्या चतुर्थ पुण्यस्मरणाचे औचित्य साधत बुधवार दिनांक 14 ऑगस्ट रोजी वैकुंठवासी बापूंची कर्मभूमी असलेल्या भोसे तालुका पंढरपूर येथे स्वर्गीय राजूबापू पाटील व समस्त ग्रामस्थ भोसे यांच्या वतीनं राजूबापू पाटील स्मृती पुरस्कार प्रदान सोहळ्याचे आयोजन येथील यशवंत सभागृहात करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार बबनदादा शिंदे हे होते, तर प्रमुख उपस्थितीत म्हणून विधान परिषदेचे माजी आमदार धनाजीराव साठे, सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे, विठ्ठल कारखान्याचे माजी चेअरमन भगीरथ भालके, माजी संचालक युवराज पाटील, शिवतेज सिंह मोहिते पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य CP Bagal, Bhose सोसायटीचे चेअरमन रावसाहेब पाटील, मारुती जाधव, ॲडव्होकेट नितीन खटके, दिनकर कदम, स्वप्नील जगताप आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी वैकुंठवासी राजूबापू पाटील यांच्या आठवणीस उजाळा देताना पहा काय म्हणाले.
कारण आज बबनदादाच्या माध्यमातून सुद्धा बघितलं, गेले 10-15 वर्षे 3 टर्म 4 टर्म बबनदादा पंढरपूर तालुक्याचं नेतृत्व करतात. अतिशय चांगला निधी ह्या तालुक्यात भागात आणायचं काम, त्या भागातले रस्ते असतील, पाण्याचे प्रश्न असतील, चांगला निधी आणायचं काम आदरणीय दादांच्या माध्यमातून केलेलं आहे. आज दुसरे पाहुणे येणार होते, आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील दादा पण येणार होते, पण शिवबाबा आले, दादांना कुठेतरी बाहेर जावं लागलं. आणि यशवंत भाऊ घरांच्या मध्ये ताकद एवढीच आहे की आज एका बाजूला जिल्ह्याचे नेते आदरणीय बबनदादा शिंदे आणि एका बाजूला विजयसिंह मोहिते पाटील, त्यांचं विचारानं जरी वेगळं झालं असलं तरी सुद्धा आज या दादा बापूंच्या पुरस्काराच्या माध्यमातून त्यांना एकत्र आणण्याची ताकद हे यशवंतभाऊ पाटलांचं घराणंच करू शकतंय. आणि मग असं वैयक्तिक त्यांचा कुठलाही स्वार्थ नाही, पण आपल्या जिल्ह्याची मोठ चांगल्या पद्धतीनं बांधली पाहिजे. गणेशनं त्यांच्या एक हेतू त्यांच्या समोर आला असावा, तात्या असतील, रावसाहेब तात्या असतील, आणि ह्या दोघांनाही एकत्र करून एक आपल्या जिल्ह्याची मोठ चांगल्या पद्धतीनं बांधता आली पाहिजे. ती जबाबदारी या पुरस्कारांच्या पाहुण्यांच्या निमित्तानं आज पार पाडण्याचं जबाबदारी आज या संयोजकांनी घेतलेली आहे. आणि म्हणून मगाशी गणेश म्हणले मी नौका आहे नौका आहे, आता असलं गणेश म्हणायचं नाही नौका बिवका आहे.
विसरून जायचं. फक्त तुम्ही ॲडव्होकेट आहे, कुणाचं ऐकत नाही सहजासहजी लोक, कारण ॲडव्होकेट पदवी आहे. दुसरी वकील असली तर कृपा करून कोणी रागाला जाऊ नका. मी गणेश पुरतं बोलतोय, नाहीतर मला वकिलाचा अनुभव लय वाईट आहे, युवराज दादाला माहिती आहे. आणि म्हणून ज्या टायमाला बापू गेल्यानंतर गावची जबाबदारी त्यांच्यावर पडली आणि मग मला इथले सगळी नेते मंडळी आम्हाला भेटायची, गणेश लयच तापाड आहे, लयच बोलून जातो, खरं बोलतो बिचारा. आता खरं बोललेलं खपत नाही मित्रांनो, आता गायला येतोय आम्ही सांगून, सगळं हवेतलं बोलावं लागतं आणि मग हवेतलं बोललं की मग नुकसान समोरच्या लोकांचं होतं. पण गणेशने त्यांनी भाषणात मगाशी सांगितलं की आम्ही निर्णय तापाडपणा जरी निर्णय घेतले असतील तरी आम्ही दोन पावलं सुद्धा मागं सरतोय. आणि मग ते दोन पावलं खऱ्या अर्थानं हे दोन पावलं जर कायमस्वरूपी गणेशराव मागं सरायची तयारी असेल, पाहिजे तिथं कुठेही सरून चालणार नाही, पण पाहिजे तिथं मागं सरायची तयारी असेल तर मला वाटत नाही तुम्ही बापूंच्या पाठीमागे कुठेही कमी पडणार नाही. कारण आपलं गाव एवढं गाव सुज्ञ आहे, चांगलं गाव आहे आणि त्या गावचा विकास करणं सुद्धा एवढं सोपं नाही. पण निधी आणणं किंवा गावातली भांडणं तंटा मिटवणं ही जबाबदारी गणेशच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने त्यांना रावसाहेब तात्या असतील, शेखरबाई असतील, हे सगळी चांगलं काम मार्गदर्शन करतात. आणि यांच्याकडनं उरलं सुरलं तर मी आणि भगीरथ हायच, त्यामुळे काळजी करू नका तुम्ही. यांचं नाही ऐकलं तर शेवटी गणेशला माझं तर तात्या ऐकावंच लागणार आहे. आणि मग ती जबाबदारी आम्ही सगळी युवराज दादा आम्ही सगळी मिळून आपली मोट चांगल्या पद्धतीने बांधली पाहिजे. खऱ्या अर्थानं जे आपल्याला परिवार स्थापन करताना दादांनी जे विचार केले, मग औदुंबर अण्णा पाटील असतील, आदरणीय यशवंतभाऊ पाटील असतील, आदरणीय भारत नाना असतील, राजूभाऊ पाटील असतील आणि आदरणीय राजूबापू पाटील असतील, यांच्या विचाराचा सर्व एकत्र करून आम्ही सगळी मंडळी घेऊन आम्ही चाललेलो आहे. आणि आमचा विचार कधी तुमच्या विरोधात नसणार आहे, तुमच्या फायद्याचाच विचार राहणार आहे. ह्या माध्यमातून एवढंच बापूंच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं सांगतो. या निमित्तानं आम्हाला कार्यक्रमाला बोलवलं त्याबद्दल मी धन्यवाद देतो आणि ज्यांना पुरस्कार मिळाले त्यांनाही शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.